नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज आपण जे आपण स्वामी सेवेचे वेगवेगळे विषय बघत आहोत, याआधी आपण स्वामी समर्थ महाराजांची आपल्या देवघरात म्हणजे घरात आपण प्रतिष्ठापना कशी करायची, त्याचप्रमाणे स्वामी महाराजांना नैवेद्य कसा अर्पण करायचा, त्यांना मुजरा कसा करायचा, याची व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहे. आणि ज्यांना ते व्हिडिओ बघायचे असेल ते मी ते व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देणार आहे. तर आजचा आपला विषय आहे की जर देवघरामध्ये आपल्या आपण ज्या पादुका आणतो स्वामी महाराजांच्या, त्या पादुकांची सेवा कशी करायची आणि त्या ज्या पादुका आहेत त्यांना सिद्ध कसं करायचं, म्हणजे पादुकांची प्रतिष्ठापना कशी करायची. तर माझ्या घ घरी बघा, ह्या तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलंच असेल, ह्या लाकडी पादुका आहे आणि ह्या अक्कलकोटवरच्या पा पादुका आहे. तर या पादुकांची सगळ्यात पहिले जेव्हा आपण बाहेरून आणतो ह्या पादुका आणि देवघरामध्ये ठेवतो, त्याआधी त्याची विशिष्ट प्रकारे प्रतिष्ठापना करायची असते. आणि ती प्रतिष्ठापना कशी करायची, त्याचप्रमाणे दररोज पादुकांची पूजा करण्यापेक्षा फक्त एकच दिवस असा आहे की त्या दिवशी पादुकांचं पूजन सांगितलं गेलेलं आहे. तो दिवस कोणता आणि ती काय सेवा करायची हे आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पण त्याआधी सगळ्यांना माझ्या मला नम्र विनंती करायची आहे की जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर असेच नवनवीन आणि छान आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन दाबा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत सहज येतील. तर आज आपण बघणार आहोत, जर आपण देवघरामध्ये ठेवण्यासाठी जर आपण पादुका विकत घेतल्या तर सर्वप्रथम त्या पादुकांची प्रतिष्ठापना कशी करायची. पादुका आपल्या घरी घरामध्ये आणल्यानंतर त्या पादुका स्वच्छ छान पाण्याने धुवून घ्यायच्या, छान पुसून घ्यायच्या आणि त्यावर मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये पूजा दाखवली आहे, त्यावर आपलं जो अभिषेक पात्र आहे त्या अभिषेक पात्राने आपल्याला अभिषेक करायचा. आता अभिषेक आपल्याला कोणत्या कोणत्या स्तोत्रांचा करायचा आहे, तर यासाठी आपल्याला सिद्धमंगल स्तोत्र, दत्त महाराजांची करुणा त्रिपदी आणि स्वामी महाराजांचं अष्टक हे तीनही स्तोत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला लागत असतील तर तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुम्ही त्याचा अभिषेक करू शकता. पण फक्त हे जे स्तोत्र आहे आपल्याला फक्त प्रतिष्ठापना करायचं करण्यासाठीच आपल्याला सिद्धमंगल स्तोत्र आणि करुणा त्रिपदी आणि स्वामी महाराजांचं अष्टक यांनी आपल्याला त्या पादुकांचा अभिषेक करायचा आहे. त्यांची छान हळदी कुंकू अक्षता फूल तुळशीपत्र अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे आणि नंतर मग त्यांचा देवघरामध्ये आपल्याला त्या पादुका स्थानापन्न करायच्या आहे. आता दर हे झाले आपल्याला प्रतिष्ठापना करण्यासाठी हा विषय. आणि दररोजची पूजा कशी करायची? जर लाकडी पादुका असेल तर दररोज त्या पादुकांना पाण्याने स्नान घालण्याची आवश्यकता नाही, कारण लाकडी पादुका असल्यामुळे ते लाकूड खराब होण्याची शक्यता असते आणि आपल्या ज्या पादुका आहेत त्या खराब होतात. त्यामुळे फक्त एकच दिवस आपल्याला पादुकांचं पूजन करायचं आहे आणि तो दिवस आहे एकादशीचा दिवस. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला पादुकांचं पूजन कसं करायचं? आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या ज्या पादुका आहेत त्या शिव आणि शक्तीचं स्वरूप आहे. एक पादुका श शिवाचं म्हणजे पुरुष तत्वाचं आणि दुसरी पादुका हे शक्तीचं म्हणजे शिव आणि शक्ती, दुसरं पादुका शक्ती म्हणजे स्त्री तत्वाचं प्रतीक आहे. आणि त्यामुळे आपल्याला हे एकादशीला यांचं पूजन करायचं आहे आणि यासाठी अभिषेक करण्यासाठी आपल्याला पुरुष सूक्त सूक्त आणि स्त्री सूक्त याचा अभिषेक आपल्याला या पादुकांवर करायचा आहे. बस एवढी साधी सोपी आपल्याला एकादशीच्या दिवशी या पादुकांच्या पूज पूजन या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. प्रत्येक देव्हाऱ्यामध्ये ज्या ठिकाणी श्री स्वामी महाराजांचा तुम्ही मूर्तीची स्थापना केली असेल किंवा देवघरामध्ये महाराजांचा फोटो ठेवला असेल तर तुम्ही महाराजांच्या पादुका जरूर घ्या आणि पादुकांचं अशा पद्धतीने जरूर पूजन करा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये पादुका पूजन म्हणजे सिद्धमंगल पादुकांचं सिद्धमंगल पूजन सांगितलं जातं, पण सगळ्यांकडूनच ही पूजा करणं होईल असं शक्य नाही. त्यामुळे जर आपण घरच्या घरी जरी अशा पादुकांचं पूजन केलं तर ते जास्त चांगलं राहील. फक्त त्या पादुका बिना पूजल्याच्या किंवा नुसत्या तशाच ठेवून न देता अशा पद्धतीने त्या पादुकांवरही सेवा झाली पाहिजे. तेव्हा त्या पादुकांमध्ये महाराजांचं जे तत्व आहे किंवा महाराजांची जी ऊर्जा आहे ती त्यामध्ये अवतरित होते. आपल्याला माहिती आहे की श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरित्र सारामृ सारामृतामध्ये सांगितलेलं आहे की जे हरिभाऊ यांचे जे भाऊ होते, दादा भाऊ, दादा बुवा, त्यांना मा महाराजांनी जे दिव्यज्ञान दिलं होतं ते दिव्यज्ञान ते फक्त महाराजांच्या पादुका त्यांच्या डोक्यावर महाराजांनी टेकवल्या होत्या आणि त्याचमुळे त्यांना ब्रह्मज्ञान दिव्यज्ञान प्राप्ती झाली होती. आणि हरिभाऊच्या गादीवर कोणी बसणारं नव्हतं, त्यांना महाराजांना योग्य असं कोणी वाटत नव्हतं. त्यामुळे त्यांनी हरिभाऊंचे जे लहान भाऊ होते दादा बुवा त्यांना त्या गादीवर बसवलं. पण दादा बुवा त्या योग्यतेचे योग्यतेचे नव्हते, पण महाराजांनी आपल्या पादुकांच्या पावन स्पर्शाने त्यांना परम ज्ञान प्राप्ती करून दिली आणि त्या गादीवर त्यांचं त्यांना विराजमान केलं. एवढं महत् महात्म्य ह्या पादुकांचं आहे आणि त्यामुळे आपण आपल्या घरामधल्या देवघरांच्या पादुका ह्या बिना पूजनाच्या कधीही ठेवू नये.
आणि तुम्हाला ज्या पद्धतीने मी पूजन पूजा सामग्री पूजा विधी सांगितल्या त्याप्रमाणे त्या पद्धतीने तुम्ही अवश्य करा. एकादशीला श्रीसुक्त आणि पुरुष सुक्ताने अभिषेक करायचा. त्यांचं छान हळदी कुंकू गंध अक्षता फूल अर्पण करून तुळशी पान असेल तर बेलाचं पान अर्पण करायचं आणि पूजा करायची. तर आता बघा बघून घ्या पादुकांचा अभिषेक कसा करायचा पुढे सांगितलेला आहे आणि पूजा कशी करायची.
तर बघा, माझ्याकडे ह्या अशा लाकडाच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुका आहे ज्या मी अक्कलकोटवरून आणलेल्या होत्या. तर आपल्याला पादुका पूजन करण्यासाठी जर तुम्ही नवीन आणल्या असेल तर सर्वप्रथम त्यांना एखादा छान ताम्हणामध्ये बसवायचं, ताम्हण पाटावर ठेवायचं आणि त्यावर अशा पद्धतीने अभिषेक पात्र ठेवून आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे त्यांची स्थापना करण्यासाठी. ही सेवा फक्त आपल्याला स्थापनेच्या वेळेसच करायची आहे. तर पादुकांचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम सिद्धमंगल स्तोत्र जे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, दत्त महाराजांची करुणा त्रिपदी, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराजांचं अष्टक, या या सगळ्या संपूर्ण स्तोत्राचं आपल्याला वाचन करत हा जो पादुकांचा आहे अभिषेक करायचा आहे. ज्यावेळेस आपण नवीन पादुका आणू त्यावेळेस अशा पद्धतीने अभिषेक केल्याने आपल्या ह्या ज्या पादुका आहे ह्या असिद्ध होणार आहेत. आणि दररोजची आपली जी सेवा आहे ती साधं पादुकांना हळदी कुंकू अक्षता फूल तुळशीपत्र बेलपत्र अर्पण करून त्यांचं पूजन करायचं आहे आपल्याला रोज. या लाकडी पादुका असल्याकारणाने आपल्याला दररोज यांना स्नान नाही घातलं तरी चालतंय, कारण की लाकडी पादुका दररोजच्या स्नानाने या खराब होण्याची शक्यता असते. इतर धातूच्या जर तुमच्याकडे पादुका असतील, कोणी तांब्याच्या आणतात कोणी पितळेच्या, तर तुम्ही दररोज त्यांना स्नान घातला तरी चालतंय. अशा पद्धतीने आपल्याला अभिषेक झाल्यानंतर त्याच पादुका एका छान आसनावर ठेवून त्यांना आपल्याला हळदी कुंकू अक्षता अष्टगंध अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचे आहे, बेलपत्र अर्पण करायचं आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला देवघरात या पादुकांचं पूजन करायचं आहे त्या ठिकाणी त्यांना कायमस्वरूपी विराजमान करायचं आहे. प्रत्येक एकादशीला, महिन्याच्या प्रत्येक एकादशीला आपल्याला या पादुकांना स्नान घालून या पादुकांवर shrisuktam आणि पुरुषसूक्त याचा अभिषेक करायचा आहे. बस एवढी साधी आणि सोपी पूजा आपल्याला पादुकांची श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वाद प्राप्तीसाठी करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा फोटोचं आपण देवघरामध्ये प्रतिष्ठापना केल्यानंतर महाराजांच्या पादुका देखील आपल्या घरामध्ये, आपल्या देवघरामध्ये असणे अतिशय आवश्यक आहे. महाराजांच्या पादुका आपल्या घरामध्ये असल्याने आपल्याला भक आपल्या महाराजांची साक्षात अनुभूती जाणवते. आणि याच पादुका आपल्या आपल्याला आपलं आयुष्य सुरळीत पार पाडण्यासाठी मदत करतात. आशीर्वाद स्वरूपी त्यांचं एक ऊर्जा आपल्यासोबत नेहमी असते. आपल्या सगळ्यांनाच ज्या प्र माहीत आहे की ह्या महाराजांच्या पादुका या शिव आणि शक्तीचं स्वरूप असल्यामुळे यामध्ये शिव म्हणजे पुरुषतत्व आणि शक्ती म्हणजे स्त्रीतत्व, म्हणजेच आई भगवती आणि आपले देवाधिदेव, आपले जे कुलदैवत किंवा पिता आहेत आपले, त्यांचा आशीर्वाद आपल्याला या दोनही शिवशक्तिरूप पादुकांच्या मार्फत आपल्या संपूर्ण घरामध्ये ऊर्जा स्रोत स्रोताच्या रूपात बरसत राहतो. त्यामुळे प्र ज्यांनी ज्यांनी आपल्या घरामध्ये महाराजांची मूर्तीची किंवा फोटोची प्रतिष्ठापना केलेली आहे त्यांनी अशा पद्धतीने अवश्य आपल्या घरामध्ये महाराजांच्या पादुकांची देखील प्रतिष्ठापना जरूर करावी. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर येणाऱ्या व्हिडिओला नक्कीच प्रतिसाद द्या. तर पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि भगवंताचं चिंतन जरूर करत राहा.